सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राहुरी तालुक्यातील डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या संलग्न असलेल्या नर्सिंग होम ट्रस्टच्या अंतर्गत असणाऱ्या याच परिसरातील कामगार वसाहतीमध्ये 2 फेब्रुवारीच्या मध्यरात्री घरफोडीचा प्रकार उघडकीस आलाय. प्राचार्य बाळासाहेब शिरसकर शेजूळ देव्हारे यांची घरे फोडून सामानाची उचकापाचक करून काही ऐवज चोरून नेल्याचं खात्रीशीर वृत्त आहे. यावेळी राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी घटनास्थळी स्वतः येऊन पाहणी केली आहे. घरफोडी करणाऱ्यांचा तात्काळ तपास करून कार्यवाही करण्यात येईल असेही संजय ठेंगे यांनी सांगितलंय. कार्यस्थळावर बेरोजगारीचे प्रमाण जास्त वाढल्याने परिसरात चोरी होत असल्याचे नागरिकांकडून सांगितले जात आहे. तसेच याच परिसरात महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या मुलींचे वसतिगृह असल्याने या ठिकाणची सुरक्षा व्यवस्था कुचकामी ठरत आहे का असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून श्वान पथक बोलावले जाणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलंय.
आज राहुरी फॅक्टरी येथील नर्सिंग होमच्या वसाहतीमध्ये घरफोडी चोरी झालेली आहे. साधारणतः झालेली जी घरफोडी आहे ती मागच्या कॅम्पसच्या बाजूने जे काही गेट आहे त्याच्यावरच्या झाडावर चढून येऊन चोरट्यांनी केलेली असा अंदाज आहे. तरी सदर चोरी उघडकीस आणण्यासाठी आपण फिंगरप्रिंट ब्युरो, डॉग युनिट यांना बोलवलेलं आहे आणि आपण त्याचा तपास लावणार आहोत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी राजेंद्र साळवे, राहुरी.